आपण उठलोय सकाळी बघा, हे पण उठलंय. हा तर बघा, हा पण उठलाय. आतले दाखवतो तुम्हाला कार्यक्रम. हे बघा, अजून झोपले आळशी लोक. ह्यांना उठायचा तपास नाही. तो तो रात्र का अजून कसा झोपलाय बेल. आम्हाला उठून स्वतः झोपलाय. ह्यांच्या रात्रीचा कारनामा दाखवतो व्हिडिओत, बघा तुम्ही कसे टाइमपास करतात ते रात्रीचे. व्हिडिओ टाकतो मी. हो का, अजून पबजी चालू आहे ह्यांची. पबजी शिवाय ह्यांना चैन पडा ना. बंद केले यांनी. तर मित्रांनो, आपण चाललोय परत घरी, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण पोचलो आत्ता घरी, दाखवतो तुम्हाला. घरीच चाललोय, रिक्षाने आलतो मामाचे. पोचलोय घरी आता आपण. बघू हे लोक उठलेत का. उघड उठलेले तर दिसत नाही, दाखवतो तुम्हाला, बघत राहा. उठलेत, उठलेत लोक, उठलेत. पोचलो आपण घरी. हे मोबाईलच बघतायत. पोचलो.
भांडी घासते मी.
हे बघा, ही बाई काय भांडी घासते. पोचलो आत्ताच, दाखवतो तुम्हाला. नाही नाही. हा मित्रांनो, आपण आलोय गोळ्या घ्यायला. दाखवतो मेडिकलमध्ये लागलेलो म्हणून दाखवतो तुम्हाला. मेडिकल आहे. हा, आपण गोळ्या घेतल्या, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण आ- करून आलोय ड्रेसिंग, कारण की आपण गाडीवरनं पडलो होतो. आपल्या पडले होते तीन टाके. आपल्याला कालच ड्रेसिंग चेंज करायला बोलवलेलं, पण काल मामाकडे होतं म्हणून जमलं नाही. जस्ट आत्ता ड्रेसिंग करून आलो. आतून मला आंघोळ करायची आहे. आंघोळ का नाही केली मी? ड्रेसिंग चेंज करायची होती म्हणून. आता मस्त आंघोळ करून घेतो, तुम्हाला दाखवतोच. घरात पण कोण नाही, मम्मी गेली कामाला, पप्पा गेले कामाला. आता मी एकटाच आहे घरात. दाखवतो तुम्हाला आता मी एकटा काय काय करतो काय नाही. एकतर भूक पण लय लागली आहे मला, जाम भूक लागली. आणि मला काय बनवता येत नाही मॅगीशिवाय, हे तर तुम्हाला माहिती असतं. हे आपले मासे, मासे तर तुम्हाला दाखवले, त्यांना मी खायला पण टाकले. नाहीतर म्हणतात नुसते मासे पाळलेत, त्यांना खायला पण नाही टाकत कधी. टाकतो मी खायला. आपला टी व्ही आत्ता सध्याच्याला बंद ठेवला आहे, कारण की कोण नाही घरात. ब- कोण नसल्यावर टी व्ही बंदच ठेवावा लागतो. आता मस्त आंघोळ करून देवाची पूजा करतो. देवाची पूजा बिजा झाल्यावर चहा बी बघतो काय येत आहे, जमतंय का नाही. चहा ठेवतो यूट्यूबवर बघून आणि मस्त खातो, कारण की लय भूक लागली. तुम्ही दिवसभर पाहताच आहात आणि मी दाखवतोच, तर तुम्ही ब्लॉग बघत राहा. मित्रांनो, आपल्याला तर मॅगी तर काय भेटली नाही, आता चहा ठेवावा लागेल. बघू जमतोय का आपल्याला. गोळ्या तर आत्ताच आणल्या जस्ट. बघू चहा जमला तर चहा ठेवतो, दुसरं तर काही येत नाही आपल्याला. आपलं नशीबच खराब, जे पाहिजे असेल ते मला तर आयुष्यात कधी भेटत नाही. असा राग येतो ना मग.
दाखवतो तुम्हाला आता. आता व्हिडिओ बघत राहा तुम्ही. बाय. मित्रांनो, काल रात्रीच्या पण काही व्हिडिओ क्लिप आहे आम्ही झोपतानाच्या, त्या तुम्हाला दाखवतो, तुम्ही त्या पण बघा. मित्रांनो, आता आम्ही झोपणार आहे.
हे टाक ना.
हे बघा, हे तर काही झोपत नाही, ह्या घरी जाईन आता, मधनं पळून जातो.
नमस्कार मित्रांनो, उद्या सकाळी परत काढ व्हिडिओ, इथं दिसेल तुला.
हे तर आधीच आला झोपायला. उद्या सकाळी परत दाखवतो. ही आळशी लोक बारा एक वाजेपर्यंत जागे असते. हा तर बघा चार चार वाजता झोपतो हा मुलगा. जिमला जाऊन पण काय फायदा नाही याचा.
ए ए
का आता सोनू दादा ब्लॉग मध्ये या ना.
घेतलं की तुला
सोनू दादाला घ्या, सोनू दादाला घ्या, सोनू दादा, सोनू दादा. हा, असं असं दोन नंबर,
घेतलं दोन नंबर काय दोन.
दोन नंबर.
आता सकाळी दाखवतो हे उठलीत का नाही, बघत राहा.
अरे यो यो सुटणार नाही बघा, नाही उठत.
मी उठतो सकाळी, मी तुझ्या आधी उठलोय बाबा.
यार गाणं सांग नाही पुष्कळ.
मित्रांनो, अजून तिघ जण ऍड झाली झोपायला.
अरे बस फक्त तात्पुरता बस.
एक दोन आहे तिसरे हो का तिसरा. हे तिघ जण झोपायला ऍड झालीत. हे आमचं झोपायची तयारी चालली आहे. ह्याच्या डोळ्या ऊन येतं म्हणून करतोय म्हणून. बघा ह्यो मागाचाच आपला प्लेअर, त्याला तर झोप आली आहे, झोपाना. हे तिघ काय बाई, हा तर लाजतोच व्हिडिओ त्याला, ह्याचा काय नाही विषय. हसतोय बघा तो कसा
पाणी दे.
लास्ट
लाजतात मित्रांनो ह्यांचा.
ऋषी गुरुजी, ऋषी गुरुजी, हे गुरुजी,
हो.
ऋषी गुरुजी, ऋषी गुरुजी, मंडळाचं सगळं कामकाज
हे ऋषी गुरुजी
आबा, छोटे आबा,
बघतात.
चोटे आबा,
छोटे आबा.
मंडळाचं सगळं कामकाज बघतात.
भावी अध्यक्ष येतो बाबा.
गणपती दाखव, गणपती दाखव आपला.
छोटे आबा आले, छोटे आबा.
आहे दुसरा गणपती आपला बघा. आता पुढचा ब्लॉग सकाळी बघा. हे उठतात का नाही दाखवतो
का मामा?
सिद्धार्थ भाई, सिद्धार्थ भाई, सिद्धार्थ भाई, सिद्धार्थ
तुम्हाला.
मामा आले म्हणा मामा.
भाई, सिद्धार्थ भाई,
ए ए, इकडे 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 इकडे, यांना यांना यांना. ए साऊंड वाले,
अरे कोणा कोणाला
सिद्धार्थ भाई लगे,
साऊंड वाले, साऊंड वाले, साऊंड वाले, साऊंड वाले दाखव. खाली खाली.
मामा. सिद्धार्थ भाईला घे, सिद्धार्थ भाईला.
तो नाही येते, लाजतोय. आपण आजचा ब्लॉग इथे संपवतोय. उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका.